अंतरवली सराटी येथे मी प्राणांतिक उपोषण करणार आहे. आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये व्हीजेएनटी एसबीसी ओबीसीच्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये इतर कोणालाही एंटर करू नये, शासनानं तशा पद्धतीची कृती करू नये आणि आमच्या ओबीसीच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून आम्ही अंतरवली सराटी येथे ओबीसी आरक्षणाच्या सन्मानार्थ प्राणांतिक असं अमरण उपोषण करणार आहे. अंतरवली सराटी किंवा आजूबाजूच्या तिथल्या सर्व लोकांशी माझी फोनवरून तशी चर्चा झालेली आहे. उद्या संध्याकाळी आम्ही अंबड येथे मिटिंग घेत आहोत. आजूबाजूच्या गावामध्ये एक छोटासा दौरा करत आहोत आणि ओबीसी आरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर उतरायची लढाई, रस्त्यावर उतरायची तयारी करत आहोत आणि ओबीसीच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी सामाजिक न्याय, संविधानामधल्या तरतुदी या सगळ्या गोष्टी प्रोटेक्ट होण्यासाठी आम्ही संघर्षासाठी तयार होत आहोत.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या गावामध्ये अमरण उपोषण चालू केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण ओबीसी मधूनच दिलं पाहिजे, या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या होत्या. आता मागच्या दहा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण या ठिकाणी चालू आहे. मध्यंतरीच्या काळात मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईपर्यंत मोर्चासुद्धा काढण्यात आला होता जरांगे पाटलांकडून. त्या ठिकाणी सरकारकडून आश्वासन दिलं गेलं होतं, पण मात्र वेगळंच दहा टक्के आरक्षण दिलं. मनोज जरांगे पाटील यांची जी मूळ मागणी होती ती सरकारकडून अजूनही मान्य करण्यात आलेली नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन उपोषण पुन्हा दुसऱ्यांदा सुद्धा चालू केलं होतं. पण मात्र मनोज जरांगे पाटील आता हे पुन्हा एकदा आठ जूनपासून आंतरवाली या सराटी गावामध्ये आमरण उपोषणाला बसले आहेत आणि सरकारनं तात्काळ त्यांच्या मागण्या मान्य कराव्या म्हणून ते उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृतीसुद्धा मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. असं चित्र आंतरवाली सराटीमध्ये असतानाच त्या ठिकाणी आता ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी सुद्धा आंतरवाली सराटी या गावामध्येच उपोषण करायचं ठरवलंय आणि ते याच आंतरवाली सराटी गावामध्ये उपोषण करणार आहेत. आणि त्यांनी सरळ सरळ सांगितलंय की ओबीसीवर कुठलाही अन्याय झाला नाही पाहिजे, ओबीसीमधून कोणालाही आरक्षण देऊ नका. सरकार मनोज जरांगे पाटलांचे लाड करतंय ओबीसींच्या आरक्षणा बचावण्यासाठी, त्यासाठी संघर्ष करण्यासाठी आंतरवाली सराटी या गावामध्येच लक्ष्मण हाके हे ओबीसी समाजाचे बांधव सोबत घेऊन उपोषण करणार आहेत. अगोदर ते अंबडचा दौरा करणार आहेत, आजूबाजूच्या गावाला भेटी देणार आहेत आणि मग उपोषण करण्याचा निर्णय घेणार आहेत असं लक्ष्मण हाके यांनी सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचं जे आठ जूनचं उपोषण होतं त्याला सुद्धा गावकऱ्यांपैकी काही लोकांनी विरोध केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्र दिलं होतं की या ठिकाणी उपोषणाला परवानगी देण्यात येऊ नये, पण मात्र नंतर आंतरवा आंतरवाली गावातल्या लोकांनी त्या ठिकाणी ठराव घेतला, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले. पण मात्र इकडे आता ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी आंतरवाली सराठी या गावामध्ये उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे, पण मात्र त्यांना त्या ठिकाणी परवानगी मिळते का हेच आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. जर लक्ष्मण हाके यांनी आंतरवाली सराठी याच गावामध्ये उपोषण करण्याचं ठरवलं तर मग सरकार आणि शासन त्या ठिकाणी काय निर्णय घेतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र अशा पद्धतीनं एकाच ठिकाणी दोन दोन उपोषणं करणं योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.